महाराज, मी एक तर मला अश्रू येत नाही, पहिली पहिली गोष्ट मला रडू येत नाही. मी असा असा माणूस आहे. मी एखाद्याच्या अंत्यविधीत गेलो आणि कुठं गेलो तर मला बळच असं असं करावं लागत. मला रडू रडूच येत नाही, मी तरी काय करू. पण तुम्हाला एक सांगू का, मी रडलो महाराज कधी माहिती का? कधी ज्या वेळेला आपल्या संगीताताई गेल्या त्या दिवशीसुद्धा नाही. मग रडलो कधी? मला आठवण आली, मला ते संगीताताईंचे पिताश्री वडील लहानपणची आठवण आली. संगीताताईला साय सायकलवरून घेऊन ज्या वेळेला परिसरामध्ये एखाद्या मळ्यामध्ये भजनासाठी घेऊन जात होते ना, त्या सायकलवर बसलेल्या संगीताताई मला दिसल्या. वस्तुस्थिती सांगेल महाराज तुम्हाला. संघर्षातून आपल्या लेकीला तळ हाताच्या फोडाप्रमाणे ज्या बापानं सांभाळलं आणि एक दिवस असा येतो, कोणीतरी पर परकीय लोक येऊन त्या ठिकाणी अशा प्रकारचा दुर्दैवी त्या ठिकाणी मृत्यू आपल्या ताईला देतात. ही खूप लांछनास्पद वारकरी संप्रदायाच्या दृष्टीतून गोष्ट आहे. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.